नमस्कार, तुमचं स्वागत आहे Dabare sirच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघू शकता, विद्यार्थ्यांसोबत आता खेळायसाठी जात आहे. आता विद्यार्थी म्हणतात, सर मला बी व्हिडिओत घ्या. बघा कसे हाय करतायत. तर बघू शकता, आता आम्ही खेळण्यासाठी ग्राउंडकडे निघालेलो आहे. अं, काही विद्यार्थी म्हणतात, सर थांबा, आम्ही पण मागे येतोय. मग मी विद्यार्थ्यांना घेण्यासाठी जरा थांबलो. तर बघा मध्ये कसे हाय करतायत विद्यार्थी. विद्यार्थ्यांना म्हटलं, तुम्ही चला रे पुढे. विद्यार्थी म्हणतायत, सर आम्हाला बी घ्या की व्हिडिओमध्ये. म्हटलं थांबा, घेतो तुम्हाला पण व्हिडिओमध्ये. आता मागे आमचे शंकरे सर येत होते, त्याच्यामुळे मी थोडंसं थांबलोय. म्हणलं शंकरे सर या लवकर लवकर, जायचे आपणाला खेळायला. मग बघा शंकरे सर मागून अं, येत आहेत. मग शंकरे सर आले, म्हणले सर चला लवकर लवकर, विद्यार्थी पुढे गेलेत, आपण मागे पडलोय. मी म्हणलं थांबा रे मुलांनो, गाडी आलेली आहे, सावकाश रोड क्रॉस करा. मुलं म्हणले चालते सर. तर बघू शकता तुम्ही, आता फायनली आम्ही ग्राउंडवरती आलेलो आहेत. विद्यार्थी सर्वजण खेळण्यासाठी आपापला खेळ खेळत आहेत. बघा सर व्हिडिओत मी येतो मी येतो असा आग्रह करत आहेत, नाचत आहेत. तर बघू शकता, ओमकार बोला सर या इकडं. मी शंकरे सरांनी ओमकार चिप्स खाल्लो. बघा इकडे मुली खेळ खेळत आहेत. मग अं, मुली म्हणल्या सर आम्हाला पण घ्या की व्हिडिओत. म्हणलं या तुम्हाला पण घेतो व्हिडिओत. मी व्हिडिओ करतोय म्हणल्यानंतर मुलं कशी आनंदाने नाचतायत, म्हणतायत सर आम्ही पण आता व्हिडिओमध्ये येणार. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Dabare sir या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.